संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांना माहिती आहे. dhananjay munde यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि तो मान्य सुद्धा करण्यात आलेला आहे. राज्य सरकारनं या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी CID आणि SIDची स्थापना केली होती. CIDनं 1800 पानाचं आरोपपत्र सुद्धा दाखल केलं होतं आणि त्याच्यानुसार वाल्मिक कराड हा या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचा CIDनं आपल्या आरोपपत्रात म्हटलेलं आहे. खंडणी उकळण्यामध्ये संतोष देशमुख हे अडथळा ठरत होते म्हणून त्यांची हत्या करण्यात आली असं CIDनं आपल्या आरोपपत्रात म्हटलेलं आहे. CIDच्या आरोपपत्रानुसार वाल्मिक कराडच संतोष देशमुख यांच्या हत्येमागचा मुख्य मास्टरमाइंड आहे. आता या एकूण प्रकरणामध्ये 8 जणांवरती मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराडसह इतर आरोपींचा या गुन्ह्यामध्ये जो सहभाग आहे तो सुद्धा मांडण्यात आलेला आहे. सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे या तिघांमध्ये हत्येच्या दिवशी आणि त्याआधी जे संभाषण झालं, नेमकं काय बोलणं झालं, संतोष देशमुख यांची हत्या कशी झाली त्याची माहिती CIDच्या आरोपपत्रातून देण्यात आलेली आहे. आज या विषयावरती वाढता जनक्षोभ लक्षात घेऊन dhananjay munde यांनी राजीनामा सुद्धा दिलेला आहे. संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या, परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीतील मृत्यू या घटना माणुसकीला काळीमा फासणार आहेत. ज्या प्रकारे संतोष देशमुख यांची हत्या झाली ती कृती दुर्मिळातील दुर्मिळ आहे असं म्हणत या दोन्ही घटनांतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी होताना दिसते. दुर्मिळातील दुर्मिळ हा शब्द आजकाल गुन्हेगारांना फाशीची शिक्षेची मागणी करताना सुद्धा होतोय आणि त्यांना फाशीची शिक्षा देताना सुद्धा हा शब्द वापरला जातोय. पण जानेवारीमध्ये दोन वेगवेगळ्या खटल्यांमध्ये अगदी वेगवेगळे निकाल न्यायालयाने दिलेले आहेत, ज्याच्यातून भारतीय न्यायालय मृत्यूदंडाची शिक्षा कशी लागू करतात हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. एका प्रकरणामध्ये मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली आहे तर दुसऱ्या प्रकरणामध्ये आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे, ज्याच्यामुळे दुर्मिळातील दुर्मिळ डॉक्ट्रिन जो आहे किंवा हा जो सिद्धांत आहे त्याच्याकडे न्यायव्यवस्थेचा पाहण्याचा दृष्टिकोन याच्यावरती माहिती घेणं आजच्या दिवशी गरजेचं आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत या दुर्मिळातील दुर्मिळ या शब्दाची कायदेशीर व्याख्या करण्यात आलेली नाही. आज आपण माहिती घेऊयात या दुर्मिळातील दुर्मिळ डॉक्ट्रिनची, या संदर्भात असलेल्या केसेस, नेमका हा डॉक्ट्रिन कसा डेव्हलप होत गेला ते बघूयात आणि या संदर्भात घालून देण्यात आलेली जी जी चौकट आहे किंवा जे निकष आहे ते सर्व बघूयात. नमस्कार, मी अनुराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मगाशी म्हणालो तसं जानेवारीमध्ये दोन वेगवेगळ्या खून खटल्यांमध्ये एका प्रकरणात मृत्यूदंडाची शिक्षा झालेली आहे तर दुसऱ्या प्रकरणामध्ये आरोपींना जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. यासोबतच कोलकाता शहरातील RG medical कॉलेजमधील डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरणी कोर्टानं आरोपी संजय रॉय याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणानं संपूर्ण देशाला हादरवून टाकलं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शनं झाली होती, ज्याच्यामुळे संजय रॉयला फाशीची शिक्षा होईल असं सर्वांना अपेक्षित होतं. त्याला फाशीची शिक्षा झाली नाही. फाशीची शिक्षा न झाल्यानं पीडितेचं कुटुंबीय आणि देशभरातील अनेक लोक आंदोलनकर्ते जे आहेत ते नाराज झालेले होते. तेव्हा अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न आलेला होता की फाशीची शिक्षा नेमकी कशामुळे झाली नाही. या केसच्या सुनावणी दरम्यान सीबीआयच्या विशेष न्यायालयाच्या शिक्षा सुनावणीसाठी जो वादविवाद झाला त्या दरम्यान बचाव पक्षाने युक्तिवाद केला की हे प्रकरण rarest of rare या प्रकारामध्ये येत नाही, त्याच्यामुळे फाशीची शिक्षा देऊ नये. न्यायमूर्ती अनिर्बन दास यांनीही शिक्षा सुनावताना मान्य केलं की हे प्रकरण rarest of rare या प्रकारात येत नाही, म्हणजे दुर्मिळातील दुर्मिळ असं हे प्रकरण नाही. 9 ऑगस्ट 2024 रोजी कोलकाताच्या RJ medical college आणि हॉस्पिटलमधील एका सेमिनार रूममध्ये कर्तव्यावर असलेल्या दुसऱ्या वर्षाच्या एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवरती अत्याचार करून नंतर त्यांची हत्या करण्यात आली होती. 20 जानेवारी रोजी तिथले संजय रॉय जे आहेत तिथं जे काम करत होते त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांना या गुन्ह्याशी जोडणाऱ्या फॉरेन्सिक पुराव्यावरून दोषी ठरवण्यात आलेलं होतं. शिक्षा सुनावताना अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीशांनी सांगितलं की हे दुर्मिळातील दुर्मिळ गुन्ह्यांच्या श्रेणीमध्ये प्रकरण येत नाही आणि रॉय यांना त्यांनी दंडासह जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. न्यायाधीशांना मृत्यूदंड देण्यासाठी दिलेल्या विवेकाधिकारावरचा वाद जो आहे ना तो काही नवीन नाहीये, अगदी जुना असा हा वाद आहे. म्हणजे कोणत्या प्रकरणामध्ये ते जन्मठेप देतात, दंड प्लस जन्मठेप देतात, कोणत्या प्रकरणामध्ये ते मृत्यूदंडाची शिक्षा देतात. आता हे कसं ठरवायचं या संदर्भातला वाद 1972 पासून सुरू आहे. जगमोहन सिंग विरुद्ध उत्तर प्रदेश या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं मृत्यूदंडाची घटनात्मकता कायम ठेवली होती. यावरती याचिकाकर्त्यांना असा युक्तिवाद केला होता की मृत्यूदंडामुळे कलम 19 अंतर्गत जे प्रत्येकाला मूलभूत अधिकार देण्यात आलेले आहे त्याचा अंत होतो आणि म्हणूनच मृत्यूदंडाच्या शिक्षेसंदर्भातला हा कायदा अवास्तव आहे आणि सामान्य जनतेच्या हिताचा नाही. यासोबतच त्यांनी असंही निदर्शनास आणून दिलं होतं की न्यायाधीशांकडे मृत्यूदंड की जन्मठेपेची शिक्षा याच्यामध्ये निर्णय घेण्यासाठी कोणतेही स्पष्ट मार्गदर्शक तत्व नाहीयेत. आणि त्याच्यानंतर असाही युक्तिवाद केला की न्यायाधीशांसाठी निर्णय घेताना असणाऱ्या स्पष्ट नियमांचा अभाव संविधानाच्या कलम 14चं उल्लंघन करतो. 14 काय आहे? Equality before law. आता जन्मठेप कुणाला दिली जाते, कुणाला फाशी दिली जाते, म्हणून या ठिकाणी कायद्यासमोरची समानता हे कलम 14 जे आहे हे समोर आलेलं होतं. आता या सर्व एकूण आर्ग्युमेंटवरती न्यायालयानं असहमती दर्शवली होती, कारण आरोपीला मृत्यूदंडाच्या शिक्षेची शक्यता होती. खटल्यादरम्यान सर्व संबंधित तथ्य विचारात घेतली गेली होती आणि त्याच्यानंतर न्यायालयानं अपील फेटाळून लावलं आणि कलम 21 अंतर्गत मृत्यूदंडाची शिक्षा घटनात्मक असल्याचं सुद्धा स्पष्ट केलेलं होतं. एक लक्षात घ्या की केस दरम्यान मृत्यूदंड कधी द्यावा याबद्दल कोणतीही स्पष्ट मार्गदर्शक नव्हती, म्हणजेच न्यायाधीशांना निर्णय घेण्याचा व्यापक अधिकार होता. हा विषय जो आहे तो ओपन एंडेड होता. न्यायाधीशांनी त्यांच्या सतसत विवेक बुद्धीचा वापर करून त्यांच्यासमोर जे जे तथ्य, जे जे पुरावे मांडण्यात आलेले आहेत त्यांचा विचार करून मृत्यूदंड द्यायचा की जन्मठेप द्यायची याचा निर्णय घ्यायचा असतो. 1980 मध्ये बच्चन सिंग विरुद्ध पंजाब राज्य या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं दुर्मिळातील दुर्मिळ, रेअरेस्ट ऑफ the rare या डॉक्ट्रिन जो आहे हा क्लिअर केलेला आहे. त्यावेळेस 5 न्यायाधीशांच्या खंडपीठानं या खटल्याची सुनावणी केली आणि असा निर्णय दिला की मृत्यूदंड फक्त अपवादात्मक प्रकरणांमध्येच दिला जावा. पण तिथं सुद्धा त्यांनी रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणजे दुर्मिळातील दुर्मिळ म्हणजे नेमकं काय हे स्पष्ट केलं नाही, ज्याच्यामुळे आणखी गोंधळ निर्माण झाला. आणि शेवटी मच्छी सिंग विरुद्ध पंजाब राज्य 1983 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं या सिद्धांतासाठी रेअरेस्ट ऑफ रेअरेस्ट डॉक्ट्रिनसाठी एक फ्रेमवर्क दिलं. आता विषय काय आहे, पंजाबमध्ये 1980ला घडलेल्या एका घटनेनं भारतामध्ये जी फाशीची शिक्षा दिली जाते त्याच्याविषयी नवीन चर्चा घडवून आणायला सुरुवात केली. भारतीय घटनेनुसार प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा मूलभूत अधिकार दिला गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये फाशीची शिक्षा याच्यावरती सखोल विचार होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ज्या प्रकरणानं फाशीच्या व्याख्येमध्ये किंवा ती एकूण शिक्षा दिली जाते त्या संदर्भात जी काही चर्चा घडवून आणली त्यातलं महत्त्वाचं प्रकरण होतं बच्चन सिंह वर्सेस पंजाब राज्य. झालं काय तर बच्चन सिंह नावाच्या व्यक्तीला पत्नीच्या हत्येच्या गुन्ह्यासाठी 14 वर्षाची शिक्षा झाली होती. कारावासातून सुटल्यानंतर तो आपल्या भावासोबत त्याच्याच घरी राहायला लागला. मात्र त्याचा भाऊ हुकुम सिंह आणि त्याच्या कुटुंबियांना ही गोष्ट आवडत नव्हती. त्यांच्यात वादविवाद होत होते आणि 4 जुलै 1977 रोजी बच्चन सिंहनं रागाच्या भरात आपल्या 2 भाची आणि पुतण्याची कुऱ्हाडीनं हत्या केली. त्याने हुकम सिंहच्या आणखी एका मुलीवरती वार केले, पण ती त्याच्यामध्ये बचावली. सत्र न्यायालयानं बच्चन सिंहला फाशीची शिक्षा सुनावली. उच्च न्यायालयाने ही शिक्षा कायम ठेवली आणि त्याच्यानंतर बच्चन सिंहनं भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 136 नुसार विशेष याचिका, ज्याला आपण SLP म्हणतो, ते दाखल केलं आणि अनुच्छेद अर्थात कलम 14, 19 आणि 21 चा हवाला देत फाशी विरोधात त्यांनी याचिका दाखल केलेली होती. सुप्रीम कोर्टाच्या 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं या प्रकरणाची सुनावणी केली आणि ऐतिहासिक निर्णय देताना बच्चन सिंहची फाशी कायम ठेवली होती. याच प्रकरणातून रेअरेस्ट ऑफ रेअर ही संकल्पना पुढे आली. कोर्टानं मान्य केलं की भारतीय संविधानाने दिलेला जीवनाचा हक्क जो दिलेला आहे तो अत्यंत दुर्मिळ आणि अत्याचारी गुन्ह्यांमध्येच काढून घेता येईल. 1980च्या या निर्णयानुसार सुप्रीम कोर्टानं रेअरेस्ट ऑफ रेअरसाठी काही श्रेणी त्यांनी समाविष्ट केलेल्या आहेत. पहिलं त्याच्यामध्ये आहे अत्यंत क्रूर पद्धतीने केलेली हत्या. उदाहरणार्थ एखाद्याला जिवंत जाळणं, अमानवीय छळ करून हत्या करणं किंवा शरीराचे तुकडे करणं, म्हणजेच खून करण्याची पद्धत काय आहे ह्याच्यावरती हे ठरतं. जेव्हा अत्यंत क्रूर पद्धतीने खून केला जातो तर त्यावेळेस समाजामध्ये तीव्र संताप सुद्धा निर्माण होण्याची शक्यता असते, ते या श्रेणीमध्ये येतं.
दुसरं जे आहे ते कमकुवत यांच्यावरती केला जाणारा अत्याचार, उदाहरणार्थ महिला, लहान मुलं किंवा वृद्धापकाळ किंवा दुर्बलतेमुळं असह्य झालेल्या व्यक्ती ज्या आहेत त्यांची केलेली हत्या. तिसरी श्रेणी जी येते ती म्हणजे क्रूर हेतूने केलेली हत्या, फक्त पैशांसाठी किंवा संपत्ती ताब्यात घेण्यासाठी किंवा स्वार्थासाठी केलेला जर का खून असेल तर ते ह्याच्यामध्ये येतं. नंतर हत्येचा हेतू काय आहे, जेव्हा खून हा अशा कोणत्याही हेतून केला जातो ज्याच्यामुळं त्या व्यक्तीची नीचता दिसून येते तर ते ह्या श्रेणीमध्ये येतं. चौथं जे आहे ते म्हणजे समाजावरती काय परिणाम होतोय, उदाहरणार्थ दलितांच्या हत्येचं प्रकरण असू द्या, हुंड्यांसाठी नववधूला जाळणं असू द्या, किंवा अल्पसंख्याक समुदायातील एखाद्या व्यक्तीची हत्या होते आणि वैयक्तिक कारणांसाठी नाही तर सामाजिक रोष निर्माण करणाऱ्या परिस्थितीमध्ये ती हत्या केली जाते तर ते ह्या श्रेणीमध्ये येतं. आणि पाचवा जो ह्याच्यातला श्रेणी आहे ती म्हणजे अनेकांची हत्या, ज्यावेळेस आरोपी एकाच वेळेस अनेक व्यक्तींची हत्या केलेली असेल आणि त्यामुळे समाजाच्या एका गटावरती परिणाम झालेला असेल, अशा पद्धतीच्या ह्या पाच श्रेणी त्या एकूण प्रकरणानंतर समोर आलेल्या दिसून येतात. आपल्या CRPC मधील सेक्शन 354(3) 1973 मध्ये ते ॲड झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये जज जे आहेत यांना स्पेशल रिझन्स जे आहेत ते सांगावे लागतात कुणालाही मृत्यूदंडाची किंवा फाशीची शिक्षा देण्याच्या अगोदर. Capital punishment can be inflicted only in the gravest cases of extreme culpability and in choosing the sentence the condition of the convict is also to be taken into account, हे या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये pre planned, brutal, cold blooded, sordid nature of crime, without giving any chance to the victim, हे सर्व शब्द या ठिकाणी विचारात घेतले जातात गुन्ह्यासंदर्भात. आणि त्याच्यानंतर असं ठरवलं जातं म्हणजे अर्थातच न्यायाधीशांकडून की ही केस किंवा हा गुन्हा rarest of rare याच्यामध्ये येतो किंवा नाही. आता कोर्टानुसार the crime has to be viewed from various angles, वेगवेगळ्या अँगल्समधून तो गुन्हा बघितला गेला पाहिजे. Manner of commission of murder, motive of commission of murder, anti social or socially abhorrent nature of crime and magnitude and personality of victim of murder, हे असं त्यांनी स्पष्ट केल्याचं दिसून येतं. आता या एकूणच फाशीच्या शिक्षेसंदर्भात सुनावलेली असेल किंवा दिली गेलेली असेल या संदर्भातली वास्तविकता काय आहे किंवा डेटा काय सांगतो, तर Asian Centre for Human Rights यांचा जो रिपोर्ट आहे त्याच्यानुसार 2013मध्ये उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक डेथ सेंटेन्स सुनावल्या गेल्या, 370 जणांना सुनावल्या गेल्या होत्या. त्याच्या पाठोपाठ बिहारचा नंबर येत होता 132. आता याच वेळेस इतर 4321 कन्व्हिक्ट जे आहेत त्यांना सुद्धा डेथ पेनल्टी जी आहे ती सुनावण्यात आलेली होती, पण त्याचं त्यांनी कॅपिटल पनिशमेंटवरून त्याचं डेथ पेनल्टीवरून त्याला लाईफ इम्प्रिझनमध्ये त्याची एकूण कन्व्हर्जन झाल्याचं आपल्याला दिसून येते. आता याच्यातून आपल्याला हे सुद्धा लगेच लक्षात येऊ शकेल की हायेस्ट नंबर ऑफ कम्युटेशन जे आहे 2462 जणांचं हे दिल्लीमध्ये झालेलं आहे. त्याच्या पाठोपाठ 458 जणांचं उत्तर प्रदेशमध्ये झालेलं आहे. म्हणजे ही वास्तविकता आहे की त्यांना फाशीची शिक्षा झालेली आहे, पण नंतर त्या शिक्षेचं स्वरूप बदलून लाईफ इम्प्रिझनमेंट अर्थात जन्मठेप याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, 2001 ते 2011 या दरम्यान भारतातील न्यायालयांनी 1455 जणांना डेथ पेनल्टी दिलेली होती. म्हणजे प्रत्येक वर्षी 132 जणांना ही डेथ पेनल्टी त्यांनी शिक्षा म्हणून दिलेली होती. आता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही शिक्षा दिली गेलेली होती, पण नंतर त्याचं त्यांनी स्वरूप बदलून लाईफ इम्प्रिझनमध्ये केलेलं आहे. यासोबतच आपण हेही लक्षात घ्यायला पाहिजे की मधल्या काळामध्ये राजीव गांधी यांचे मारेकरी जे होते त्यांच्यासुद्धा शिक्षेचं स्वरूप बदललेलं होतं. यासोबतच इतरही फार महत्त्वाच्या केसेस होत्या ज्याच्यामध्ये शिक्षेचं स्वरूप जे आहे ते बदललं गेलं होतं आणि जे गुन्हेगार आहेत त्यांचा वर्गीकरण जे आहे ते दुर्मिळातील दुर्मिळ याच्यामध्ये करण्यात आलेलं नव्हतं. 2004मध्ये धनंजय चॅटर्जी अशा एका व्यक्तीला 1995 नंतर पहिल्यांदा फाशीची शिक्षा दिली गेली होती. 1995ला ऑटो शंकर, ज्या संदर्भात bolbhiduने ऑलरेडी एक व्हिडिओ केलेला आहे, ते ऑटो शंकरला फाशीची शिक्षा झालेली होती 1995मध्ये. त्याच्यानंतर 2004ला धनंजय चॅटर्जीला झाली आणि त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे अजमल कसाब, अफजल गुरु यांना आणि याकूब मेनन यांना फाशीची शिक्षा झालेली होती. तर असा हा एकूण विषय आहे. दुर्मिळातील दुर्मिळ हे ठरवायचं कसं किंवा ठरवणार कोण, तर अर्थातच कोर्ट ठरवणार. त्यांच्यासमोर काय तथ्ये आहेत, काय पुरावे आहेत याच्यानुसार ते सर्व ठरवणार आहेत. न्यायालय त्यांच्या सत्सत विवेक बुद्धीला स्मरून हे सर्व निर्णय घेत असतं. त्यांच्या सत्सत विवेक बुद्धीला पटलं पाहिजे तरच फाशीची शिक्षा होणार आहे, नाहीतर जन्मठेपेची शिक्षा ते सुनावतात. आता सध्या जे प्रकरण सुरू आहे किंवा ज्याची चर्चा सुरू आहे त्या प्रकरणामध्ये कोर्ट नेमकं काय भूमिका घेतं हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेलच. त्यांच्यासमोर नेमके काय तथ्य मांडली जातात, काय पुरावे त्यांच्यासमोर ठेवले जातात याच्यावरून या सर्वांचं उत्तर शोधता येईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.